रख हौसला वो मंजर भी आएगा, रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा. रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा. ए मंजिल के मुसाफिर, ए मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेगी और मिलने का मजा भी आएगा, मजा भी आएगा. कारण की खरंच मजा आली इथपर्यंत यायला. ज्या व्यक्तीने मला आणलं ना तो व्यक्ती आज बघायला गेलं तर माझ्यासाठी एक अपलाईन मन म्हणू शकत नाही मी त्याला, त्याला वाक्य पण नाहीये माझ्यासाठी बोलण्यासाठी. कारण की आज जर बघायला गेलं मी ह्या स्टेज पर्यंत पोहोचलोय फक्त त्या व्यक्तीमुळे पोहोचलोय. अशी माझी ग्रेट अपलाईन, जबरदस्त personality, S T C plus star pearl executive Sushant Naikwade सरांनाही मी वंदन करतो. खरंच thank you, मनापासून thank you म्हणतो. कारण की आज पैसा काय या त्या व्यक्तीने शिकवलं मला. आज या मार्केटमध्ये पैशाची व्हॅल्यू किती आहे त्या व्यक्तीमुळे मी आज इथपर्यंत आहे. कारण की त्या व्यक्तीने जर हा प्लॅटफॉर्म मला दाखवला नसता ना, एवढा जबरदस्त प्लॅटफॉर्म आहे ना, आज जर मार्केटमध्ये माझे मित्र काम करतात, माझे रे-, ओळखीचे लोक काम करतात, दहा पंधरा हजारावर महिनाभर घासतात ते. आज मी खरं सांगत आहे, मागच्या महिन्याचं पे आउट गेले बासष्ट हजार रुपये, not a joke. आज या सिस्टम आज या सिस्टम मला कळालं बासष्ट हजार काय आहेत, ही गोष्ट मला कळाली. आम्ही काय ते सांगायचं नाहीये तुम्हाला, आमचं काय हे सांगायचं नाहीये. मी जसा प्लॅन मध्ये पण सांगितलं तुम्हाला, बऱ्याच गोष्टी क्लिअर केल्या. आज हे सिस्टम एवढं पॉवरफुल आहे ना, कुणी लोक आज माझे मित्र आहेत, आज मला एवढे हे झाले ना, काही लोकांनी मला बाहेरून सुद्धा एवढं कसं होऊ शकतं, आज तुझं वय काय, तू करतो काय, असे लोक बोलतात मला अजून पण. आज एवढं इन्कम घ्यायचं जर झालं, आज माझे फ्रेंड इथं आहेत, मार्केटमध्ये काम करतात, कुणाचे घरात मुलं आहेत माझ्यासारखे. आज विचार करा त्यांच्या जॉबचं काय, त्यांना एक पैसा कमवण्याची संधी पाहिजे असेल तर काय पाहिजे त्यांना, तर त्यांना तुम्ही माय लाईफ मध्ये आणा, पहिले तुम्ही या, तुम्ही डिसिजन घ्या, सुरुवात करा. तर इथं एवढा पैसा आहे ना, मला कळाला. बघा, फक्त पैसा पैसाच म्हणून नाही, तर एवढे प्रोडक्टही जबरदस्त आहेत, या प्रोडक्टचे एवढे रिझल्ट आले, त्या रिझल्टच्या बेसवर आज इथपर्यंत पोहोचलोय मी. म्हणजे जोक नाही. इथं जसं मी तुम्हाला सांगितलं बाराशे रुपये, हा, दोन हजार, पाच हजार, दहा हजार, माझा एका आठवड्याचं पे आउट होतं तीस हजार रुपये आठवड्याचं पे आउट. मार्केटमध्ये पॉसिबल नाही ही गोष्ट, मार्केटमध्ये पॉसिबल नाही. मला एकच कळालं होतं, चला पैसा जिसके पास दुनिया उसकी दास, बाकी सब बकवास. एवढंच कळालं होतं मला दुनियामध्ये येऊन. आणि इथं माझ्या अपलाईन पर्यंत मोजून तीन महिन्यामध्ये NANA NAIKWADE S T C बनणार, काही पण झालं तर, काही पण झालं तर एस टी सी बनणार म्हणजे बनणार, त्यात काही हेच नाहीये. आणि जर बघायला गेलं खरंच तुम्ही इथं या, आल्यानंतर ह्याच्यातली जादू काय करते. आणि ज्या व्यक्तीने मला, मी माझी आयडॉल पर्सनॅलिटी येते जी की तुम्ही पाहिले ना, माय आयडॉल, मी त्यांना एक ग्रेट मानतो, मला त्यांच्यासारखं बनायचंय, मला त्यांच्यासारखी सिलिंग मारायची, दोन दहा कमवायचे. My idol our great N T C plus ceiling याच्यावर मिस्टर मुरारी महाले सरांना पण वंदन करतो.
कारण की मी आज जे बघतो आणि जे करतो ना त्यांच्याकडे बघून करतो. ते जसं म्हणतील ना तसं करतो म्हणजे करतो, तेवढं करायचं म्हणले ना करायचंच. माझे आयडॉल मानले मी त्यांना. म्हणजे आज बघा मार्केटमध्ये आणि सुशांत सर बघितलं ना, त्यांनी माझे भाऊ आहेत. आज विचार करा, फॅमिलीतल्या व्यक्तीने मला इथपर्यंत आणले. कधी वाटलं नव्हतं मी या रँक पर्यंत पोहोचल. मी एक असा मुलगा होतो ना, बारावी झाली पण कधी स्टेज कळालं नव्हतं मला, कधी इथं स्टेजची डेअरिंग काय, स्टेज करेज काय हे कळालं नव्हतं. आज जे सगळे मी उभा आहे ना ह्या माय लाईफमुळे उभा आहे, सगळं क्रेडिट ह्या माय लाईफस्टाईलला आहे. म्हणजे बघा, टाळ्या वाजवायच्या ना खरंच मनातून खणखणीत टाळ्या वाजवा. एकच सांगतो तुम्हाला, ह्याच्यामध्ये जर तुम्ही आलात ना, दवा प्लस दुवा आहे. आज के जे लोकांचे रिझल्ट घेतले प्रोडक्टचे, ते आज लोक असे बघतात, अशी त्यांची एक दुवाच आहे. लोक म्हणले मला बी म्हटले तू काय करू शकत नाही. आजही आमच्या गावात जर गेलं लोक म्हणतात तुम्ही काय करताय ते. लोकांना फक्त माहिती आहे तुम्ही नुसती औषधं किती, एवढंच माहिती आहे लोकांना. पण लोकांना ह्याच्यातली जादू काय आहे ते माहित नाहीये. लोकांना आजही वाटतं मी काय दहा पंधरा हजारावर काम करत असेल, पण लोकांना काय माहिती आहे ह्याच्यात जादू काय आहे. ती तुम्हाला तुम्ही बघितली आहे, तुम्ही सुरुवात करा, तुम्हाला ह्याच्यातली जादू कळणार आहे काय आहे ह्याच्यामध्ये. हे ना एकदम एवढं भारी आहे ना माय लाईफस्टाईलचं काम करायला तर एवढी मजा येते ना ह्याच्यामध्ये आल्यावर की सांगू शकत नाही. आणि खरंच मी त्या टीमला कसं विसरू शकतो, ज्या टीममुळे मी आज इथपर्यंत आहे. त्याच्यामध्ये बघायला गेलं शेंडगे फॅमिली आहे जी की ब्रँड न्यू एटीसी होते, दावडकर सर आहेत, टी सी दुबाले सर आहेत. आज बघायला गेलं तर दावडकर फॅमिली, भंडारे फॅमिली, त्याच्यानंतर आमचे विक्रम बाबा, हे सगळे लोकांमुळे मी आज इथपर्यंत आहे. आज विचार करा, आज फॅमिलीतले पण लोक आहेत, आम्ही बारा जण काम करतो, एका घरातले बारा जण. म्हणजे असा बिझनेस कुठे आहे सांगा बरं? एकाच प्लॅटफॉर्म मध्ये बारा ते तेरा व्यक्ती काम करतायत, ही अशी गोष्ट आहे का कुठं आहे? म्हणजे ह्याच्यावरून कळतं तुम्हाला की हा प्लॅटफॉर्म किती आहे आणि किती पॉवरफुल आहे. आणि बिझनेसमध्ये कधी कोणी फॅमिलीला फसवू शकत नाहीये. त्या भावानी मला आणलं, तिचे उपकार आहेत. आज माझे घरचे पण तिचे उपकार मानतात. का बरं? एक असा मुलगा होता ना, मी बारावी झाली ना, बारावीच्या नंतर डायरेक्ट कुठेतरी जाऊन बसायचो, टिंगल टवाळ्या करीत होतो. अशा सिच्युएशनला आणलेलं आहे त्यांनी मला. म्हणजे विचार करा तुम्ही काय सिच्युएशन असेल. मला ना मार्केटचं नॉलेज होतं ना प्रोडक्टचं नॉलेज होतं, लोकांना कसं बोलायचं हेही माहित नव्हतं मला, लोकांपर्यंत कसं पोहोचायचं हेही माहित नव्हतं. फक्त एकच विश्वास दिलता, तू माझ्यासोबत ये, तुला पुढे घेऊन जायचं काम मी करणार. त्याच विश्वासावर आज इथपर्यंत आलेलो आहे मी. म्हणजे ही गोष्ट आहे कुठतरी, तुम्ही याच्यामध्ये या, ह्याच्यात जादू एवढी आहे ना, आणि एवढं सांगतो मी तुम्हाला, जे तुम्ही पाहिलं नाही ना ते शंभर टक्के ह्याच्यामध्ये पाहणार. ही माय लाईफ ना काय काय दाखवते, काय दाखवत नाही हे विचारा. काही पण दाखवते, कठीण परिस्थिती दाखवते, आनंद दाखवते, सगळं सगळं दाखवते, सगळं बघितलंय मी ह्याच्यामधून. आज जर बघायला गेलं तुम्ही आल्यानंतर तुम्हाला कळलं ह्याच्यामध्ये ज्याच्यासोबत आलात ना ते तुमच्या देवापेक्षा कमी नाहीये. त्या व्यक्तीला असं वाटतं किंवा तुमच्यात पण बदल व्हायला पाहिजे. तर तुम्हाला सुरुवात करण्यासाठी वेल विशेष करतो आणि थांबतो. Wish you all the best. Jai Hind, Jai my lifestyle.